सध्या सोशल मीडियावर ह्या laddu muttya बाबांच्या व्हिडिओंनी पार धुमाकूळ घातलाय, ज्यात चार लोक एका अपंग बाबाला खुर्चीवर बसून वर उचलतात आणि मग तो बाबा चालू पंखा चक्क हाताने थांबवताना पाहायला मिळतो आणि पंखा थांबवल्यावर त्याच हाताने ज्या लोकांनी त्याला खुर्चीवर बसून उचललाय त्या लोकांना हा बाबा आशीर्वाद देतो. हा आता भले त्यानंतर कोणताही चमत्कार वगैरे पाहायला मिळत नाही, पण तरीही laddu muttya baba अर्थात पंखेवाला बाबा एवढा फेमस कसा काय, चला पाहूया. आता खरं तर विषय ह्या बाबांच्या चमत्काराचा नाही, तर ह्या बाबांच्या व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंडला जे म्युझिक वाजतंय ना, त्या म्युझिकनेच ह्या बाबांच्या व्हिडिओजला चार चांद लागतात. हा आता नक्कीच ते म्युझिक सगळ्यांनी ऐकलं असेल, पण ज्यांनी ऐकलं नाही त्यांनी एकदा हे म्युझिक ऐका,
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ.
कारण हे म्युझिक ऐकता सगळ्यांनाच असं वाटतं की बाबा खरंच हा माणूस कोणतरी दिव्य माणूस दिसतोय. पण जेव्हा सोशल मीडियावर ह्या पंख्यावाल्या बाबाचे व्हिडिओज viral झाले तेव्हा अनेकांनी ह्या विषयाकडे चेष्टेच्या नजरेने पाहत स्वतः त्या म्युझिकवर व्हिडिओज बनवून एक नवीन ट्रेंड आणला, ज्यात लोक सेम टू सेम त्या बाबाप्रमाणे स्वतः खुर्चीवर बसून चालू पंखा आपल्या हाताने थांबवताना पाहायला मिळतात. हा आता भलेही काही लोक या विषयाची चेष्टा करत असले तरी laddu muttya बाबांचे जे खरे भक्त आहेत ते सांगतात की खरंच हे बाबा खूप चमत्कारिक आहेत. त्यांनी जर एखाद्याच्या घरी येऊन फिरता पंखा थांबवला तर त्या घरी बरकत होते असं भक्तांचं म्हणणं आहे. आता जेव्हा या laddu muttya बाबांची सगळी माहिती काढली तेव्हा समजलं की हे laddu muttya स्वामी कर्नाटक मधल्या बागलकोट जिल्ह्याचे रहिवासी आहेत. आता ते फक्त चालू पंखेच थांबवत नाहीत तर त्यासोबत प्रवचन आणि कीर्तनही करतात. भलेही बाबांचं नाव ऐकायला विचित्र वाटत असलं तरी त्यांच्या भक्तांची मात्र त्यांच्यावर नितांत श्रद्धा आहे आणि अलीकडे सोशल मीडियावर त्यांना पंखेवाले बाबा म्हणून प्रचिती मिळाली आहे. बागलकोटमध्ये जेव्हा हे बाबा प्रवचन देण्यासाठी जातात तेव्हा हजारोंच्या संख्येने भाविक प्रवचन ऐकायला येतात. बाबा चालता पंखा हाताने थांबून भक्तांना आशीर्वाद देतात हे तर आपल्याला माहितीच आहे. एक दिवस असंच एक जणाच्या घरी बाबा पंखा थांबून आशीर्वाद देण्यासाठी गेले असता त्यांच्या एका भक्ताने बाबांचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकला आणि मग काय, बघता बघता तो व्हिडिओ एवढा viral झाला की हे laddu muttya स्वामी ट्रेंडिंगला येऊन चर्चेचा विषय बनला. आता साहजिकच ट्रेंडिंगला आल्यामुळे laddu muttya स्वामींचे अर्थातच पंखेवाल्या बाबांचे फॉलोअर्सही लाखोच झाले. पण विशेष म्हणजे सोशल मीडियावर फेमस झालेले ह्या पंखेवाल्या बाबांचे नाव laddu muttya नाही, तर हे laddu muttya नाव त्यांच्या गुरूंचे होते, जे बागलकोटमध्येच राहायचे आणि तेही लोकांना प्रवचन द्यायचे व त्यांचंच हे काम या बाबांनी पुढे सुरू ठेवलं. आणि एक दिवस असंच एक जणाच्या घरी चालू पंखा थांबवताना त्यांच्या एका भक्ताने त्यांचा व्हिडिओ काढला आणि बॅकग्राऊंडला laddu muttya हे गाणं टाकून सोशल मीडियावर तो व्हिडिओ टाकून दिला व त्यातूनच हे बाबा फेमस झाले. मित्रांनो, हा जमाना आहे सोशल मीडियाचा आणि सोशल मीडियावर रातोरात कोण फेमस होईल याचा काही नेम नाही. त्यातलेच एक म्हणजे हे पंखेवाले बाबा, जे एका व्हिडिओने रातोरात फेमस होऊन गेले. पण ह्या रातोरात वर येणाऱ्या लोकांना फेमस करणार कोण, तर आपणच. मोबाईलवर जे दिसतं ते सगळं खरं मानणारे आपणच ह्या लोकांना फेमस करतो. पण हा जर हा पंखेवाला बाबा आज महाराष्ट्रात असता तर आतापर्यंत अंधश्रद्धा निर्मूलन समितीने ह्या बाबांवर आक्षेप घेऊन कधीच त्यांचा कार्यक्रम करून टाकला असता. बाकी ट्रेंडिंगला असलेल्या ह्या पंखेवाल्या बाबांची कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की होऊन जाऊ द्या आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी आम्ही सदा प्रेरित या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.